सगळ्यात आधी दिलगिरी व्यक्त करतो की खूप उशिरा आलो. हा जो कार्यक्रम आहे, ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा कोकणात आणि सह्याद्रीत काम करणाऱ्या लोकांचा सन्मान करतो आहोत, ज्या मातीसोबत आपण जोडलो गेलो आहे, ही एक जगातली एक असं सुंदर भूमी. आत्ताच आपल्या कोकणातल्या बऱ्याचशा किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणजे युनेस्कोची जागतिक वारसा स्थळ म्हणून नामांकन मिळालं. त्या कोकण भूमी आपण बिलॉंग करतो, त्या कोकण भूमीतले आपण वारसदार आहोत आणि त्यामुळे तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन की आपण एका अशा भूमीतून आलो आहे जी भूमी ही आज जागतिक वारसास्थळ म्हणून ओळखली जाते. आणि त्यातली एक गोष्ट की आपल्या कोकणामध्ये कातळशिल्प पण आहेत, तर युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये कातळशिल्पही यायला हवीत, कारण कातळशिल्प हा आपल्या कोकणातल्या जुन्या लोकांचा, कोकणातल्या जी माणसं आपण इव्हॉल्व झालो, एक माणूस म्हणून आपण जगायला लागलो या कोकण भूमीमध्ये, त्या आमच्या जुन्या आदिमानवांच्या काळातल्या कातळशिल्पांचा गौरव मला वाटतं पुढच्या काळामध्ये व्हायला हवा, जो खऱ्या अर्थानं आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट असेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकण आणि सह्याद्रीच्या भूमीतल्या या सगळ्या शिलेदारांचं माझ्यातर्फे आणि कोकणातल्या असंख्य रानमाणसातर्फे मी मनःपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.